भगवान बुद्धांचा जन्म दोन हजार पाचशे वर्षांपूर्वी झाला. आधुनिक विचारवंत आणि शास्त्रज्ञ त्यांच्याविषयी आणि त्यांच्या धम्माविषयी काय म्हणतात ह्या विषयावरील त्यांच्या विचारांचा हा संग्रह उपयोग. प्राध्यापक एस एस राघवाचार म्हणतात, भगवान बुद्धांच्या जन्मापूर्वीचा काळ हा भारतीय इतिहासातील तमोयुगापैकी एक होता. प्रज्ञेच्या दृष्टीने ते एक मागासलेले युग होते. धर्मग्रंथांविषयी निर्विवाद पूज्यभाव हे तत्कालीन विचारांचे वैशिष्ट्य होते. नैतिकतेच्या दृष्टीने ते एक तमोयुग होते. श्रद्धाळू हिंदूंच्या मते नैतिकतेचा अर्थ म्हणजे धर्मग्रंथानुसार आचारविधींचे यथातथ्य आचरण. आत्मत्याग किंवा संकल्पाची पवित्रता ह्यांसारख्या खऱ्या नैतिक विचारांना तत्कालीन नैतिक अभिज्ञतेत यथायोग्य स्थान नव्हते. श्री आर जे जॅक्सन म्हणतात, भगवान बुद्धांच्या शिकवणीचे अपूर्व स्वरूप भारतीय धार्मिक विचारधारांच्या अध्ययनात प्रतीत होते. ऋग्वेदाच्या ऋचात मानवाचे विचार बहिर्मुख, स्वपरोक्ष आणि देवलोकभिमुख असल्याचे आपणास आढळते. बौद्ध धर्माने मानवात प्रच्छन्न असलेल्या अंतसामर्थ्याच्या शोधाकडे मानवाचे लक्ष वेधले. वेदांमध्ये आपणास प्रार्थना, प्रशंसा आणि पूजा आढळते. बौद्ध धर्मातच प्रथम सदाचारास प्रवृत्त होण्यासाठी मानसिक संस्कारांचे महत्त्व सांगितलेले आढळते. श्री विनवूड रीड म्हणतात, जेव्हा आम्ही निसर्गाचा ग्रंथ उघडतो तेव्हा जेव्हा कोट्यावधी संवत्सरातील रक्त आणि अश्रूंनी लिहिलेली उत्क्रांतीची कथा आपण वाचतो तेव्हा जीवन नियंत्रणाचे नियम आणि विकासाच्या उत्पत्तीस कारणीभूत होणारे नियम आपण अभ्यासतो तेव्हा परमेश्वर प्रेमरूप असल्याचे मत किती भ्रामक आहे ह्याची आपणास स्पष्ट जाणीव होते. प्रत्येक वस्तूत दृष्ट भ्रष्टता आणि स्वच्छंदी अपव्यय आढळतो. प्राणीसृष्टीत जितके जन्मास येतात त्यापैकी फक्त अल्पांशच जगतात. भक्षण करा आणि भक्ष्य व्हा हा अर्णव, आकाश आणि अरण्याचा नियम आहे. हत्या हा विकासाचा नीतिनियम आहे. श्री रीड आपल्या मानवाचे हौतात्म्य ह्या ग्रंथात असे म्हणतात, भगवान बुद्धांचा धम्म कितीतरी निराळा आहे. डॉक्टर रंजन रॉय असे म्हणतात, एकोणीसाव्या शतकाच्या उत्तरार्धात सुरक्षेचे तीन सिद्धांत प्रभुत्वे करून प्रचलित होते. कोणीही त्यांना आव्हान देऊ शकला नाही. ते म्हणजे पदार्थ, वस्तुमान आणि कार्यशक्ती ह्यांचे सिद्धांत होते. हे तीनही अविनाशी आहेत असा विचार जोपासणाऱ्या आदर्शवादी तत्वज्ञांची ती हुकुमी पाने होती. एकोणीसाव्या शतकाच्या वैज्ञानिकांच्या मते हे तीन सिद्धांत म्हणजे सृष्टीच्या नियंत्रणाचे कारक होत. एकोणीसाव्या शतकातल्या वैज्ञानिकांच्या मते हे तीन सिद्धांत म्हणजे विश्वाचे स्वाभाविक घटक होत. त्यांची कल्पना अशी, विश्व हे अविनाशी अणूंनी भरलेले आहे.
एकोणिसाव्या शतकाच्या अखेरीस श्री जे जे थॉम्सन आणि त्यांचे अनुयायी यांनी अणुभंजनास प्रारंभ केला आणि आश्चर्य असे की अणूंचे तुकडे होऊ लागले. ह्या तुकड्यांना ऋणविद्युत कण असे संबोधण्यात येऊ लागले. ते सर्व समस्वरूप आणि ऋणस्वरूप जागृत होते. मॅक्सवेलने ज्या अणूंना विश्वाचे अथवा वास्तवतेचे अविनाशी आधारस्तंभ मानले होते ते खंडित झाले. त्यांचे सूक्ष्म कणात विभाजन झाले. धनविद्युत जागृत असे धनविद्युत कण व ऋणविद्युत जागृत असे ऋणविद्युत कण. निश्चित न बदलणाऱ्या वस्तुमानाची कल्पना विज्ञानास कायमची अंतरली. चालू शतकात जगात असा समज आहे की प्रतिक्षणी पदार्थाचा उच्छेद होत आहे. भगवान बुद्धांचा अनित्यतेचा सिद्धांत खरा ठरला आहे. विज्ञानाने असे सिद्ध केले आहे की विश्वाची गती संधीकरण, विभाजन आणि पुनर्संधीकरण ह्या प्रक्रियेनुसार होत असते. आधुनिक विज्ञानाची प्रवृत्ती म्हणजे अंतिम सत्य, ऐक्य आणि अहंतेची विभिन्नता ह्यांची प्रवृत्ती. आधुनिक विज्ञान म्हणजे बौद्ध धर्मातील अनित्य आणि अनात्मवादाचा प्रतिध्वनी होय. श्री ई जी टेलर आपल्या बौद्ध धर्म आणि आधुनिक विचारधारा बुद्धिझम अँड मॉडर्न थॉट या ग्रंथात म्हणतात, बराच काळ मानवावर बाह्यशक्तींनी अधिकार गाजविला आहे. जर तो खरोखरच सुसंस्कृत व्हावयाचा असेल तर त्याने स्वतःच्या तत्वांनी आत्मनियमन करण्यास शिकले पाहिजे. बौद्ध धर्म हीच जगातील सर्वप्रथम नैतिक विचारपद्धती आहे की जिच्यामध्ये मानवास आत्मनियमन करण्याची शिकवण दिलेली आहे. ह्यासाठी प्रगतिशील जगाला ही सर्वोच्च शिकवण देण्यासाठी बौद्ध धर्माची आवश्यकता आहे. युनिटेरियन ख्रिश्चन पाद्री रेव्हरंड लेस्ली बोल्टन म्हणतात, बौद्ध धर्माचे आध्यात्मिक तत्वज्ञान हीच फार सामर्थ्यशाली देणगी आहे असे मला दिसते. बौद्ध धर्माप्रमाणे युनिटेरियन ख्रिस्ती बांधवही धर्मग्रंथ किंवा मतप्रणालीची बाह्य शक्ती नाकारून मानवाच्या अंतर्यामी असलेल्या मार्गदीपाचा आधार मान्य करतात. युनिटेरियन मताचे अनुयायी येशू ख्रिस्त आणि गौतम बुद्ध हे जीवनाचे उच्च भाष्यकार आहेत असे मानतात. प्राध्यापक ड्वाईट गोडार्ड म्हणतात, जगातल्या सर्व धर्मसंस्थापकात भगवान बुद्धच फक्त एक असे थोर होते की जे आपली मुक्ती साध्य करण्याच्या मानवी सामर्थ्याचा स्वाभाविक मोठेपणा बरोबर ओळखू शकले. मानवतेची योग्यता उंचावण्याच्या कर्तृत्वात जर खऱ्या थोर माणसाचे मोठे मन सामावलेले असेल तर खरा थोर असा तथागताशिवाय दुसरा कोण असू शकेल. त्यांनी मानवाच्या वर दुसरे कोणी संस्थापित करून त्यांना हीन न करता प्रज्ञा व मैत्रीच्या शिखरावर त्याला प्रस्थापित करून उच्चत्व प्राप्त करून दिले आहे. बौद्ध धम्म बुद्धिझम ह्या ग्रंथाचा कर्ता श्री ई जे मिल्स म्हणतो, बौद्ध धर्मा इतका दुसऱ्या कोणत्याही धर्मात ज्ञानाच्या मूल्यावर आणि अज्ञानाच्या हीनतेवर भर देण्यात आलेला नाही. आपले डोळे उघडे राखण्याबाबत दुसऱ्या कोणत्याही धर्मात इतका भर देण्यात आलेला नाही. दुसऱ्या कोणत्याही धर्मात मनोविकासासाठी इतकी सखोल योजना आखलेली नाही. प्राध्यापक डब्ल्यू टी स्टेस आपल्या बौद्धधर्मीय नीतिशास्त्र बुद्धिझम इथिक्स या ग्रंथात म्हणतात, बौद्ध धर्मातील नैतिक आदर्श पुरुष जो अर्हत तो नैतिक आणि बौद्धिक अशा दोन्ही दृष्टींना महान असला पाहिजे. तो तत्वज्ञ तसाच सदाचारीही असला पाहिजे. ज्ञान हे मुक्तीसाठी आवश्यक आहे आणि ते मला प्राप्त करण्यास अपयश येण्याची जी दोन कारणे आहेत त्यापैकी अज्ञान हे एक आहे असे बौद्ध धर्माने आग्रहपूर्ण सांगितले आहे. तृष्णा किंवा लोभ हे दुसरे. ह्या उलट ख्रिस्ती आदर्श पुरुषाच्या घडणीत ज्ञानाला अजिबात स्थान नाही. संस्थापकाच्या अतात्विक स्वरूपामुळे ख्रिस्ती धर्मी विचारधारेत मानवाच्या नैतिक आणि बौद्धिक बाजूत दुरावा निर्माण झाला आहे. जगातल्या दुःखांपैकी पुष्कळशी दुःखे दुष्टपणापेक्षा मूर्खत्वाने आणि अंधश्रद्धेने निर्माण झाली आहेत. भगवान बुद्धांनी ह्याला स्थान दिले नाही. भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म किती श्रेष्ठ आणि अपूर्व आहे हे स्पष्ट करण्यास एवढेसे पुरेसे आहे. असे हे भगवान बुद्ध आपले गुरु असावेत असे कोण बरे म्हणणार नाही. जय भीम, नमो बुद्धाय.